नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलच्या मान्सून अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, निवडणुकांमध्ये कोण आलं कोण गेलं याच्या चर्चा चालतच राहतील, पण आपल्याला जीवन देणारा मान्सूनचा पाऊस दरवर्षीप्रमाणे आपल्या महाराष्ट्रात यंदाही दाखल झालाय. तोच प्यायला पाणी आणि खायला अन्न देणार आहे. त्यामुळं त्याचं येणं इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा निश्चितच महत्त्वाचं आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार यंदा मान्सूनचा पाऊस नेहमीच्या तुलनेत जोरदार बरसणार आहे. रिकामी झालेले धरणं त्यामुळं भरणार आहेत, शेतीही फुलणार आहे, पण या पावसाबरोबरच एक धोकाही आपल्या पुढं आहे. हा धोका नेमका कोणता या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओत देणारच आहोत. पण मान्सूनच्या या चार महिन्यांमध्ये महाराष्ट्राच्या कोणत्या भागात सगळ्यात जास्त पाऊस होईल, कोणत्या टप्प्यावर पावसाचा जोर वाढेल, या प्रश्नांची उत्तरं देत आपण यंदाचा मान्सून समजावून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मित्रांनो, यंदाचा उन्हाळा किती कडक गेला हे आपण सर्वांनीच अनुभवलंय. दिवसा उन्हाच्या चटकांनी अक्षरशः भाजून काढलं आणि रात्री उकाड्यानं छळ केला. सगळ्यांनीच चाळीस ते पंचेचाळीस अंशाचा तापमानाचा चटका पाहिला. विदर्भानं तर तापमानाचा जाळच अनुभवला. त्यामुळं मान्सूनच्या पावसाचा दिलासा सगळ्यांनाच हवा होता. अवकाळी किंवा पूर्वमोसमी पाऊस झालाय, पण त्यानं उकाडा जात नाही आणि धरणांसाठी फारसं पाणीही मिळत नाही. धरणं भरतात ती मान्सूनच्या पावसानंच. म्हणूनच आपल्यासाठी जीवन देणारा मान्सून महत्वाचा ठरतो. बरं, आपण जशी मान्सूनची वाट पाहत होतो ना, तशी त्यालाही आपल्यापर्यंत येण्याची यंदा जरा घाई झाली होती. केरळच्या मार्गाने तो साधारणतः एक जूनला भारतात येतो, पण यंदा तीस मेलाच तो तिकडे आला. महाराष्ट्रात आठ ते दहा जून पर्यंत मान्सून प्रवेश करेल अशी अंदाजे तारीख असते, पण यंदा सहा जूनलाच त्यानं महाराष्ट्रात धडक मारली. माहिती म्हणून एक मजेशीर गोष्ट सांगतो. मान्सूनचा पाऊस येण्यापूर्वी मान्सून पूर्व म्हणजे मान्सूनची सूचना देणारा पाऊस येत असतो. मग कोणता पाऊस मान्सून पूर्व आणि कोणता पाऊस मान्सूनचा हे कसं ओळखायचं? हे ओळखणं अगदी सोपं आहे. हवामानशास्त्र विभाग अनेक तांत्रिक गोष्टीतून ते सांगत असतो, पण आपणही ते सहज ओळखू शकतो. त्यासाठी शास्त्रज्ञ व्हायची गरज नाही. ते कसं ऐका. मान्सूनचा पाऊस येण्यापूर्वीचा पाऊस असो किंवा इतर वेळेला येणारा अवकाळी स्वरूपाचा पाऊस असो, या दोन्ही प्रकारातला पाऊस कधीच सकाळी येत नाही, तो नेहमी दुपारनंतर पडतो, हे पक्क लक्षात ठेवा. हा दुपारनंतरचा पाऊस सकाळपासूनच सुरू झाला तर ओळखायचं की आपल्याकडं मान्सून दाखल झाला आहे. की नाही अगदी सोपं? असा हा मान्सून यंदा जोरदार कोसळणार आहे. देशातल्या एकूण पावसाचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलाय. त्यानुसार यंदा सरासरीपेक्षा जास्त म्हणजे एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज आहे. पण आपल्या महाराष्ट्रात नेमका कोणत्या जिल्ह्यात किती पाऊस होणार आहे हेही आपण थोडक्यात जाणून घेऊ. त्यानंतर आपल्या पुढे असणारा धोकाही आपण समजावून घेणार आहोत. मान्सूनचा पाऊस कोसळण्याचा खरा कालावधी जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचा असतो. याच कालावधीत धरणांमध्ये पाण्याचा पुरेसा साठा जमा होत असतो. यंदाही याच कालावधीत पाऊस जास्त असेल, पण यंदा जूनमध्ये मान्सूनचा जोर मराठवाड्यात काही भागात जरा जास्त असणार आहे. इतर महाराष्ट्रात सरासरी इतकाच पाऊस जूनमध्ये होईल. जूनमधील पावसाचा हवामान विभागानं प्रसिद्ध केलेला हा नकाशा पाहिल्यास ते आपल्या लक्षात येईल. निळा आणि गडद निळा रंग असलेल्या भागात जूनमध्ये चांगला पाऊस असेल. पिवळा भाग असलेल्या पालघर, ठाणे तिथपासून पुणे जिल्ह्यापर्यंतच्या काही भागापर्यंत जूनमध्ये पाऊस सरासरीपेक्षा काहीसा थोडा असेल. जून ते सप्टेंबर या चार महिन्यातला पावसाळ्याचा कालावधी पाहिल्यास संपूर्ण महाराष्ट्रात यंदा पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा जास्त असणार आहे. आता त्याबाबतचा हवामान विभागाचा नकाशा पहा. सुरुवातीला भारताचा नकाशा पाहू. निळा आणि गडद निळा म्हणजे जास्त पाऊस आणि पिवळा भाग म्हणजे सरासरी किंवा त्यापेक्षा कमी पाऊस. म्हणजे उत्तर पूर्व आणि काश्मीरचा काही भाग वगळता देशात संपूर्ण भागात यंदा पाऊस चांगला असेल. आता महाराष्ट्राचा नकाशा पहा. महाराष्ट्राच्या मान्सूनच्या नकाशात संपूर्ण भाग निळा आहे, पण काही भाग गडद निळाही आहे. याचाच अर्थ कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून जोरदार बरसणार आहे. पण त्यातल्या त्यात गडद निळ्या भागात म्हणजे राजधानी मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सोलापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, लातूर, जालना, परभणी, नांदेड आणि गोंदिया या भागात पावसाचं प्रमाण जरा जास्तच असणार आहे. आता आपण पावसाच्या कालावधीतला तो धोका जाणून घेऊ. यंदा पाऊस सरासरीपेक्षा जास्त होणार आहे हे आपण पाहिलं.
मागच्या वर्षी पाऊस कमी झाला होता म्हणून अनेक भागात दुष्काळी स्थिती होती. धरणंही लवकरच रिकामी झाली. यंदा जास्त पावसाबाबत आनंदाची बातमी आहे, पण त्यासोबत एक धोका आणि संकटही आपल्या समोर आहे. गेल्या काही वर्षामध्ये मोसमी पावसानं त्याचा स्वभाव बदललाय. स्वभाव बदललाय म्हणजे पावसाचं वितरण काहीसं विस्कळीत झालंय. पाऊस पडतो पण काही ठराविक भागात त्याचं प्रमाण धोकादायक असतं. समजा पुणे जिल्ह्यात चार महिन्यात हजार ते बाराशे मिलीमीटर पाऊस पडेल असा अंदाज असतो. या अंदाजानुसार पाऊस होतोही, पण त्यातला निम्मा पाऊस कोणत्या तरी एकाच तालुक्यात धो धो कोसळतो. अनेक वेळेला कमी वेळेत जास्त पाऊस होतो. असा हा पाऊस नुकसानच जास्त करतो. शहरं विस्कळीत होतात आणि पिकंही धोक्यात येतात. पावसाचं असमान वितरण आणि कमी वेळेत ढगफुटीसारखा पाऊस हाच तो धोका. हा धोका गेल्या काही वर्षात सातत्याने जाणवतो आहे. यंदाही काही प्रमाणात काही भागात तसं होऊ शकतं, पण या धोक्याची तीव्रता यंदा कमी राहो आणि पाऊस सर्वार्थाने फलदायी हो हीच अपेक्षा आपण करूयात. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.